Junnar तालुक्यातील ओतूर गावच्या जाकमाथा नामे शिवारात कांदे काढणीसाठी आलेल्या परप्रांतीय मजुराचा मुलगा संजीव बाशीराम झमरे, वयवर्ष बारा, राहणार टेमला, तालुका राजपूर, जिल्हा बिडवाणी, मध्य प्रदेश, हा रात्रीच्या वेळी लघुशंकेला गेला असता त्याच्यावर बिबट्याने हल्ला केल्याने त्यात त्याचा मृत्यू झाला होता. त्या घटनास्थळी हल्ला करणारा बिबट्या जेरबंद करण्यासाठी त्या परिसरात सहा पिंजरे लावण्यात आले होते. आज अखेर त्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आले असून त्याला माणिकडोह बिबट निवारण केंद्रात सोडण्यात आले. सदरची कामगिरी वनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, रुपाली जगताप, परसराम खोकले, वैभव वाजे, फुलचंद खंडागळे, किसन केदार, जयराम जाधव, गंगाराम जाधव यांनी केली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके व दीपक मंडलिक यांनी. पाहुयात.
दिनांक सोळा चार दोन हजार तेवीस रोजी अ, जाकमाथा ओतूर या ठिकाणी संजय जांभरे, बारा वर्षे वय, या मुलावर अ, बिबट्याने रात्रीच्या वेळेस लघुशंकेला गेला असता हल्ला केला. सदर हल्ल्यामध्ये या मुलाचा मृत्यू झाला. त्यानंतर आपण या मुलाला अ, Junnar या ठिकाणी शवविच्छेदनासाठी अ, घेऊन जाऊन त्याचं शवविच्छेदन अ, करण्यात आलं. त्यानंतर सदरचा मृतदेह त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात अ, आपण वन विभागामार्फत देण्यात आला. त्यानंतर अ, त्यांची मध्य प्रदेश या ठिकाणी जाण्यासाठी आपण व्यवस्था केली व त्यांच्या गावी त्यांना अ, पोहोच केलं. त्यानंतर अ, सदर मुलावर अंत्यसंस्कार झालेले आहेत. यानंतर वन विभागामार्फत सदर मजूर कुटुंबास वीस लाखाचा अ, त्यांना कॉम्पेन्सेशन पण देण्यात येणार आहे. यानंतर सदर ठिकाणी बिबट पकडण्यासाठी आपण सहा पिंजरे, अ, बारा ट्रॅप कॅमेरे आणि रात्रीची गस्त चालू केली होती. तरी अ, या बाबतीत आज सकाळी म्हणजे अठरा चार दोन हजार तेवीस रोजी सकाळी दोन वाजता सदर अ, हल्ला केलेला बिबट्या पिंजऱ्यामध्ये ट्रॅप झालेला आहे. तर याच बिबट्यास आपण अ, पुढील कारवाईसाठी अ, माणिकडोह बिबट निवारण केंद्र या ठिकाणी हलवले आहे. तर या निमित्ताने अ, यामध्ये मी ओतूरमधील नागरिकांना एवढंच आवाहन करतो की अ, ज्या शेतकऱ्यांकडे बाहेरच्या राज्यामधून अ, मजूर कामासाठी येतात, कांदे काढण्यासाठी येतात, तर त्या मजुरांची त्या शेतकऱ्यांनी राहण्याची व्यवस्था करावी. अ, सदर मजुरांकडे अ, असं दिसून येते की लहान मुलांची संख्या म- मोठ्या प्रमाणात आहे आणि हे मुलं रात्रीच्या वेळी लघुशंकेसाठी किंवा अ, त्यांच्या प्रातिविधीसाठी अ, त्यांना टॉयलेटची सोय नसल्यामुळे बाहेर शेतात वगैरे जातात आणि त्यावेळेस हल्ल्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. तरी अ, वन विभागाचे सर्व कर कर्मचारी अ, रात्रभर त्या ठिकाणी रात्रगस्त करत आहेत.
पत्रकं वाटत आहेत आणि जनजागृतीचे काम करत आहेत. तर या निमित्ताने मी शेतकऱ्यांना, सदर शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल की हे मजूर जरी बाहेरून आलेले असले तरी त्यांची राहण्याची व्यवस्था ही बंदिस्त ठिकाणी आपण केली पाहिजे. त्यानंतर ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी लाईटची सोय केली पाहिजे आणि त्यांच्याकडे जे लहान मुलं आहेत तर ते लहान मुलं बाहेर पडणार नाहीत अशी त्यांना सूचना केली पाहिजे. रात्रीच्या वेळेस म्हणजे सहा सात नंतर हे मुलं बाहेर पडता कामा नये. आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व मजुरांची त्यांच्या जिथं ते राहतात तिथंच त्यांची टॉयलेटची आणि बाकी त्यांची प्रात्यविधीची व्यवस्था करण्यात यावी. तरी या निमित्ताने नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आणि वन विभाग या सगळ्या कारवाईमध्ये दक्ष आहे आणि जनजागृतीचं काम सुरू आहे.